Kumtha Naka येथील जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर विशेष तयार करण्यात आलेल्या लॉन टेनिस कोर्टवर जागतिक स्तरावरील 25,000 American dollar Solapur Precision Open Lawn Tennis या स्पर्धेचे थाटात उद्घाटन झाले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून राजेश दमानिया, प्रिसिजनचे संचालक यतीन शहा, करण शहा, हॉटेल बालाजी सरोवरचे कार्यकारी संचालक डी रामरेड्डी, लॉन टेनिस स्पर्धेचे सचिव राजीव देसाई यांची उपस्थिती होती. लॉन टेनिस स्पर्धेचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हवेत फुगे सोडून करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी कार्यक्रमात श्रीनिवास काटवे आणि त्यांच्या सहकलाकारांच्या शास्त्रीय नृत्याविष्काराने उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. जागतिक स्तरावरील स्पर्धेत विविध देशातील महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवला असून या स्पर्धेची सुरुवात आजपासून झाली आहे. दरम्यान, या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी यतीन शहा यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या सामन्यांचा लाभ लॉन टेनिस प्रेमींनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
From far and wide to Solapur. All my very best for this fantastic tournament. I think, Raju, you've gone from $15,000 to $25,000, and hopefully you go to $50,000 soon. All our very best wishes.